रामकृष्ण हरी. नमस्कार. मी तुम्हाला आज खूप छान असा एक अभंग जनाईचा म्हणून दाखवणार आहे आणि खरंच तो तुम्हाला पण खूप आवडेल, भावेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आ जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी देवा ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. चोखाच्या घरी देवा झालास महार, चोखाच्या घरी देवा झालास महार, ओढलेस ढोर पांडुरंगा पांडुरंगा, ओढलेस ढोर पांडुरंगा. नाताच्या घरी देवा झालास तू कोळी, नाताच्या घरी देवा झालास तू कोळी, वाहिलेस पाणी पांडुरंगा पांडुरंगा, वाहिलेस पाणी पांडुरंगा. गोरोबा काकाचे तुडविले बाळ, गोरोबा काकाचे देवा तुडविले बाळ, केला प्रतिपाळ पांडुरंगा पांडुरंगा, केला प्रतिपाळ पांडुरंगा. सावताच्या घरी देवा झालास तू माळी, सावताच्या घरी देवा झालास तू माळी, धरियले दारे पांडुरंगा पांडुरंगा, धरियले दारे पांडुरंगा. निळोबारायाचे गाईले अभंग, निळोबारायाचे गाईले अभंग, भजनात दंग पांडुरंगा पांडुरंगा, भजनात दंग पांडुरंगा पांडुरंगा, भजनात दंग पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी देवा ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. रामकृष्ण हरी. संगीताच्या वेळी ज्यावेळेला आपण भजन ऐकतो ना, त्यावेळेला ते नक्की आपल्या हृदयामध्ये प्रवेश करतं. तुम्हाला कसं वाटलं भजन नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.